मित्रांनो, कार घेण्याचं स्वप्न तर सर्वांचंच असतं, परंतु बजेट कमी असतं आणि बजेटमध्येच आपल्याला कार हवी असते. तर मित्रांनो, तुमचं प्रेम बघून आणि तुमच्या प्रेमाखातीर मी आज तुमच्या बजेटमध्ये कार घेऊन आलेली आहे, ती म्हणजे हुंदाईची i10. मित्रांनो, भाजी कशी निवडतात तशी निवडून तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेली आहे. बंपर टू बंपर ओरिजिनल गाडी आहे आणि नॉन ऍक्सिडेंट गाडी आहे. एकदम ओरिजिनल पेंट मध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. गाडी नंबर पाहू शकता, गाडी नंबर MH 14 passing मध्ये हाय सिक्युरिटी नंबर सोबत तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. गाडी इतकी कमी किलोमीटर चाललेली आहे ना, तुम्हाला विश्वास बसणार नाही. गाडी फक्त चाललेली आहे 41,000 किलोमीटर. मित्रांनो, ह्या गाडीचे चारही टायर आपल्याला नवीन भेटणार आहेत, न्यू ब्रँड भेटणार आहे. जे टायरचे बिल आहेत ना, ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, आता या जरा आपण इंजिन पण पाहू. तुम्हाला बॅटरी नवीन भेटणार आहे, तर तुम्हाला नॉन ऍक्सिडेंट गाडी भेटणार आहे. ऑइल लेवल सुद्धा एकदम ओके आहे. ही गाडी 2014ची स्पोर्ट वेरियंट मध्ये i10 तुम्हाला भेटणार आहे ग्रे कलर मध्ये. या तुम्हाला जरा गाडीमध्ये रेस्टिंग वगैरे काय आहे का ते दाखवते. गाडीचा बूट स्पेस पाहून घ्या तुम्ही. अशा जर चार बाटल्या जर तुम्ही गाडीमध्ये ठेवल्या ना, आरामशीर बसू शकतात किंवा तुमचं लॅगेज वगैरे असेल तर ते सुद्धा व्यवस्थित बसू शकतात. गाडीमध्ये तुम्हाला कुठेही इथं गंज पकडलेला दिसणार नाही आणि गाडीची तुम्हाला स्टेपनी पण चांगल्या कंडिशन मध्ये भेटणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे ना दोन्ही गाडीच्या चाव्या अवेलेबल आहे. जर ही लेडीज गाडी घेणार असेल ना, त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन असणार आहे, कारण की कॉम्पॅक्ट हॅचबॅक मध्ये तुम्हाला बेस्ट कार भेटणार आहे. आता आपण गाडीमध्ये आलेलो आहोत, तर गाडी स्पोर्ट वेरियंट असल्यामुळे तुम्हाला चारी पॉवर विंडो भेटून जातील. त्यानंतर तुम्हाला इथं कंपनी म्युझिक सिस्टम भेटून जाईल. त्यानंतर एसी एकदम चिल्ड भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे गॅजेट सुद्धा इथं चार्ज करू शकता, जसं की मोबाईल वगैरे, ब्लूटूथ वगैरे हे लावून तुम्ही चार्ज करू शकता. गाडीचा ओडोमीटर पाहू शकता तुम्ही, फक्त 41,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि गाडीचे कुशन सुद्धा चांगले आहे. मित्रांनो, ही गाडी घेताना सर्वजण विचारतात की मायलेज काय देते, तर मायलेज तुम्हाला देणार आहे, सिटीमध्ये तुम्हाला देणार आहे 14 ते 15 आणि तुम्हाला हायवेवरती देणार आहे 19 ते 20. आणि मित्रांनो, ह्या गाडीची राहिली आता आपली प्राइस असणार आहे आपली 2,30,000. ह्यावरती तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा करून दिलं जाणार आहे. फक्त तुम्हाला ह्या गाडीवरती डाऊन पेमेंट करायचं आहे 60,000 आणि ह्या गाडीवरती तुम्हाला 1,70,000 रुपये लोन सुद्धा होऊन जाणार आहे. तर ही गाडी पाहण्यासाठी यायचंय तुम्हाला पुणे पिंपरी चिंचवड हिंजवडी IT park याच ठिकाणी. मित्रांनो, आपला स्क्रीनवरती नंबर आहे, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि गाडीची डिटेल्स मागून घ्या, फोटोज वगैरे मागून घ्या आणि गाडी डील करण्यासाठी हिंजवडी IT park या ठिकाणी नक्की व्हिजिट.